काही चुका केलेल्या असतील आपण कामं निवडताना म्हण किंवा मैत्री करताना म्हण, कुठल्याही बाबतीत. सो तो पहिला ब्रेक, त्यासाठी केलेलं स्ट्रगल आणि त्यातनं तू काय शिकलीस की पुढे आपण काय करू नये आणि काय करावं?
पहिला ब्रेक तर माझ्याकडे स्वतःहून चालत आला, तो म्हणजे गोजीरवाण्या घरात ही सिरियल.
सिरियल.
त्याच्यानंतर मी मकरंद देशपांडेंसाठी for the longest time backstage करायचे नाटकाचं त्यांच्या.
ओ.
तर तिथे मी खूप लोकांना भेटले. मग मी पृथ्वीला असायचे खूप वेळ, पडीक असं म्हणायला हरकत नाही, जेव्हा सुट्टी असायची तेव्हा. तर तिथून मला ब्लॅक अँड व्हाईटसाठी ऑडिशनला पाठवण्यात आलं. म्हणजे माझा एक रँडम मित्र आला आणि तो म्हणाला, "अरे, उधर ऑडिशन चल रहा है, तू जा, देख आ."
अच्छा.
असं करून black and white happen.
हं.
Black and white नंतर सनई चौघडे हॅपन.
हं.
या सगळ्याच्या आधी एक फिल्म मध्ये माझं कास्टिंग झालं होतं आणि ऐन वेळेला, म्हणजे आता परवा शूटिंग आहे, तर मला कळलं की I been replaced, कारण माझ्या डोळ्यात काहीतरी फॉल्ट आहे असं त्या डिरेक्टरचं म्हणणं होतं.
हो. हां.
तर तेव्हा मी खूप म्हणजे एक आपल्याला ह्यूज लॉसचं जे फिलिंग येतं किंवा एकदम हरल्यासारखं किंवा एकदम खच्ची झाल्यासारखं वाटतं.
म्हणजे तुझ्या डोळ्यात इफेक्ट मी आता <laughs> मी पुन्हा डोळ्यात पाहते म्हणजे आपण.
Yes. <laughs> तर
आणि डिरेक्टर खूप प्रथितयश होता असा, म्हणजे फेमस किंवा काय?
let's not go there.
हां.
पण असं झालं आणि मी खूप खच्ची झाले होते.
हं.
तर मला असं वाटतं की आपण जेव्हा अशा मनस्थितीत असतो की आपल्याला वाटत असतं सगळं संपलं, तेव्हा आपल्याला असं वाटत असतं, अरे, हा काळ खूप मोठा आहे आणि हा संपणारच नाही.
हं. हं.
पण तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे की ऑफकोर्स तोही संपणार आहे, कारण चांगलं वाईट दोन्हीही किंवा सुख आणि दुःख दोन्हीही आयुष्यात असणं गरजेचं आहे.
बरोबर.
नाहीतर मग आपल्याला काळ्या रंगाची किंमत कळत नाही आणि पांढऱ्या रंगाची किंमत कळत नाही.
बरोबर.
सो त्या फेजमधून मी गेले. त्या फेजनी मला हे शिकवलं की प्रतिकूल परिस्थितीत तुमचा फोकस कसा नाही ढळू द्यायचा. सो हा माझ्यासाठी खूप मोठा लेसन होता आणि इतके वर्षानंतर ज्या गोष्टीत त्या माणसाला फॉल्ट दिसला होता त्याच्यासाठीच मला खूप कॉम्प्लिमेंट्स मिळतात.
हं.
ही माझी विक्टरी आहे.
आणि तू काम केलंस पुन्हा कधी?
नाही, म्हणजे असं काही ठरवून असं नाही, पण कधी वेळ नाही आली.
नाही. ठरवून नाही. नाही. हां. संधी, वेळ नाही आली.